पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर आपण पाहताय की कशा प्रकारे वाहतुकीची मोठी कोंडी जी आहे ती कराड मलकापूर जवळ आपल्याला पाहायला मिळते. मुसळधार पावसाच्या सरी कोसळल्यानंतर मलकापूर जवळ रहदारीच्या मार्गावर अशा प्रमाणे पाणी साचलेलं आहे. या ठिकाणी पाणी निघून जाण्यासाठी कोणताही पर्यायी मार्ग नसल्याने ही सध्या परिस्थिती उद्भवली आहे. सध्या वाहन चालकांना मोठी कसरत करून अ, इथून सध्या प्रवास करावा लागतो. आपण सध्या दृश्य पाहताय कराड वार्ताच्या माध्यमातून मोठी सध्या वाहतूक कोंडी झालेली आहे. भल्या मोठ्या सध्या रांगा लागल्या आहेत. कराड मलकापूर जवळ ही सध्या परिस्थिती जी आहे ती आपल्याला दिसते. मुसळधार पाऊस पडल्याने सध्या वाहतुकीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचले, त्यामुळे वाहन चालकांना कसरत करूनच आता प्रवास करावा लागतोय. अतिशय हा मलकापूर जवळचा रहदारीचा मार्ग वाहन चालकांच्यासाठी डोकेदुखी होऊन बसला आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी मलकापूर येथून. भल्या मोठ्या वाहनांच्या सध्या रांगा लागलेत. आपण पाहताय की गुडघाभर पाणी आहे आणि या पाण्यातूनच वाहन चालकांचा जो प्रवास आहे तो आपण पाहताय. अतिशय वाहन चालकांच्यासाठी हा जो मार्ग आहे तो मोठा खडतर आणि डोकेदुखीचा झाला आहे. कराड मलकापूर जवळचे आपण दृश्य पाहताय. रस्त्यावर मुसळधार पावसाचे पाणी साचल्याने वाहतुकीची अशी कोंडी झाली आहे. पाणी जाण्यासाठी या ठिकाणी कोणताच मार्ग नसल्याने ही सध्या परिस्थिती उद्भवली आहे.